मी तिथे आमदार म्हणून बसतो, इथे सुनील राऊतजी आहेत जे आमदार म्हणून बसतात. आम्ही दोघांनी हे चित्र पाहिलेलं आहे. दोन हजार बावीसला जेव्हा आपलं सरकार ह्या गद्दारांनी पाडलं, जी कीड यांनी Maharashtra ला लावली, गद्दारीची असेल, खोकेबाजीची असेल, धोकेबाजीची असेल, तेव्हा ह्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद होता, एक हसं होतं की चला आता आपलं सरकार बसतंय. पण यावेळी जेव्हा त्यांचं सरकार बनत होतं ना, रमेशजी तुम्हाला सांगतो, सगळे जे सत्ताधारी बाकावर बसले होते ते पण तेवढ्याच धो शॉकमध्ये होते जेवढे आपण सगळे होत की आपलं सरकार आलं कसं. सगळे एकामेकांकडे बघतात, अरे तू पण निवडून आला, तू पण निवडून आला, अरे मला वाटलं तू पडतोय, नाही नाही मला वाटलं मी पडतोय. हे वातावरण आहे. आणि तुम्हाला अजूनही सांगतो मी, अनेक लोक मला आज सांगतात, पत्रकार जे आहेत मित्र ते सांगतात, भाजपमधले काही आहेत ओळखीचे ते सांगतात, जे जुन्या भाजपमधले आहेत, म्हणजे जी वाजपेयी साहेबांची भाजप होती, अडवाणी साहेबांची भाजप होती, इथे मुंबईत जर पाहायला गेलं तर प्रकाश मेहता असतील, राजपुरोहित असतील, ह्या सगळ्यांची भाजप होती. ज्यांना अजूनही शिवसेनेबद्दल थोडं प्रेम आहे, उद्धव साहेबांबद्दल प्रेम आहे, आणि ज्यांना वाटतं की आजची भाजप आहे ही कॉन्ट्रॅक्टर लोकांची भाजप आहे, ही भाजप नाहीच आहे, ते मला सांगतात की आदित्यजी अजूनही आम्हाला माहीत नाही आमचं सरकार आलं कसं. आणि मंत्रालयामध्ये तुम्ही गेलात तर वातावरण असं आहे की ह्याला ह्या सरकारला ऑलरेडी पाच वर्ष होऊन गेलेले आहेत, सगळं काही हळू चाललेलं आहे, हळू चाललेलं आहे, हळू चाललेलं आहे. पण आज आपण विचार करायला पाहिजे की आपण इथे उपस्थित का राहिलेलो आहे. मुंबईची अवस्था जी झालेली आहे, जे ध्येय आपलं आहे, मुंबई आपल्या हातातून जाता कामा नये, कारण आपल्या हातातून जर गेली तर ही मुंबई Maharashtra तून तुटेल. आणि हे गुजरातच्याच नाही, कारण आता कदाचित हे गुजरातच्या घशात घालणारच नाहीत, हे फक्त आणि फक्त अदानीच्या घशात घालतील मुंबईला. तिथे आपल्याला लढणं गरजेचं आहे, तिथे आपल्याला जिंकणं गरजेचं आहे, तिथे आपल्याला जात पात धर्म, कदाचित मी तुम्हाला हेही सांगेन, पक्ष विसरून Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे. कारण ही मुंबई जर आपल्याला आपली ठेवायची असेल, या Maharashtra ची ठेवायची असेल, तर तुम्हाला लढणं गरजेचं आहे आणि जिंकणं तर गरजेचं आहेच. डोळे उघडून काम करणं गरजेचं आहे. बूथ मॅनेजमेंट मला वाटतं अनिल देसाई साहेब त्याच्यावर बोलणार आहेत. पण ते होत असताना आत्ता मी ज्या रस्त्यावरनं येत होतो, मी थोडा तुम्हाला थोडी झलक देतो, मग तुम्ही ठरवायचं ह्या मुंबईसाठी लढायचं की नाही लढायचं. सुरुवात जर करायची झाली तर ह्याच महाकवी कालिदास नाट्यगृहाकडून करूया. ज्या खुर्च्यांवर आज तुम्ही बसलेला आहात, ज्या मंचावर मी उभा राहिलेलो आहे, मला आठवतं ह्याचं नूतनीकरण जेव्हा आपण हाती घेतलं होतं तेव्हा आदेश बांदेकरजी असतील, अनेक कलाकारांना आपण इथे आणून समोर बसवलं, या स्टेजवर आणलं, रंगीत तालीम घेतली की हा मंच कसा असायला पाहिजे, हे ज्या लाकडी फळ्या आहेत त्याच्या खालती रेती कशी असायला पाहिजे, इथे आवाज घुमतो तो घुमला कसा नाही पाहिजे, घुमला तर आपलाच शिवसेनेचा घुमेल कसा आवाज, हे ठरवून आपण काम केलं होतं. कारण जी काही गोष्ट आपण करतो ती चांगलीच केली पाहिजे, जगात सर्वोत्तमच केली पाहिजे, हा विचार करून आपण करतो. जसं हे आहे तसं शहाजीराजे क्रीडा संकुल आपण पलीकडे अंधेरीमध्ये केलेलं आहे. अनेक गोष्टी या मुंबईमध्ये केलेल्या आहेत. आज जर तुम्ही मला मुंबईत कुठेही फिरवलं, मध्ये मी एक तो इंटरव्ह्यू केला होता. गाडीतून आम्ही फिरतोय, मी आणि तो एक व्यक्ती जो माझा इंटरव्ह्यू घेत होतो, आणि प्रत्येक गोष्ट मी बोट दाखवून सांगू शकतो, कारण राजकारण्यांना काय बोट दाखवायची सवयच असते. हे हे ह्यांनी केलं, हे त्यांनी केलं, तसं नाही. मी अभिमानाने सांगू शकतो, होय हे आमच्या शिवसेनेने केलंय, होय हे आमच्या शिवसेनेने केलंय, होय आमच्या शिवसेनेने केलंय. पण दुर्दैव आपलं एवढंच आहे. काल परवाकडे मी उद्धव साहेबांशीच गप्पा मारत होतो की अनेक गोष्टी आपण या Maharashtra त केल्या, अनेक गोष्टी आपण सुरुवात केली आणि उद्घाटन कोणी भलतंच करतं. म्हणजे आपण विचार करा, मुंबई पुणा एक्सप्रेसवे, स्वप्न कोणाचं, विचार कोणाचा, भूमिपूजन, प्लॅनिंग, सुरुवात ती आपल्या काळात झाली. वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी अनेकदा सांगितलं होतं की सरळ रस्ता मुंबई ते पुणा आम्ही करू, तो केला आपण, सुरुवात झाली कामाला. मला आठवतं आपलं शिबिर असंच लोणावळ्यात होतं दोन हजार एक दोन हजार दोन साली. सरकार आपलं नुकतं गेलं.
Zee चोवीस तास.